गावाकडची ही कारल्याची भाजी आहे, एकदम खेड्यामधील कशी बनवतात तशी आजीने बनवलेली आहे आणि घरच्या मसाल्यामध्ये. हा व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला कळेल.
काळी कारल्याची भाजी हे बाय असे चिरायचे, तर मिठात उकडून घ्यायचे.
आजी, तर तुम्ही डायरेक्ट येळा न वापरता तसेच ताटाला?
हा, मग तसं असलं तसं आता येळा पावस तर म्हणले थाटाला चिरा.
एकदम सोपे ट्रिक नाही. आता तुम्ही याचं काय करणार?
काळ काळ कालवा.
उकडत घालणार का आता चुलीवरती?
हा.
मिठाच्या याच्यात?
मग उकडल्यावर.
याचा कडूपणा कसा कमी करायचा?
याच्यात लिंबू पिळायचं.
कडूपणा कमी होतो का?
वाटलं तर.
आता चांगले बारीक तुकडे करून घेताय ना तुम्ही? डबल.
पाणी टाकायचं आणि कढईत उकडत घालायचे.
आता आजीने व्यवस्थित कारले स्वच्छ धुवून घेतले आहे, जेणेकरून फवारे बिवारे मारेल असतात ना, हा ना आजी? त्याच्यामुळं.
म्हणजे त्याचं कालवण करायचं. त्या कालवणाला नाही काही. मग आता बरे दोन कारले निघले होते. त्याच्यावर झाकण ठेवायचं, हे बरोबर उकडते 5-10 मिनिटात.
हे बघा, आता जाडं मीठ टाकले, जेणेकरून आजी आता चुलीवरती ठेवायचे ना, उकडत ना वाफ दाबून आणि मस्तपैकी मिठात चांगले शिजतात लवकर. हे बघा, आजीने आता थोडंसं खोबरं घेतलेलं आहे बारीक करून मिक्सरमध्ये आणि मिरच्या ते येळ्याने. आता तेल टाकताय, हा ताजा ताजा मसाला गरम करणार आहे, तयार करणार आहे. आणि या ठिकाणी 5-6 बारीक कांदे चुलीमध्ये भाजून घेतलेले आहे, व्यवस्थित बघू शकतात. आणि अशा प्रकारे बारीक केलेलं खोबरं येळ्याने आता ते तेलामध्ये चांगलं लाल परतून द्यायचं आहे, बघत राहा. आणि या ठिकाणी आपल्या मिरच्या आहे 8-10, ते खूपच तिखट असल्यामुळे ते आपण गरम करून घ्यायचे कांदे. हे बघा, व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे ते आपल्याला. खोबऱ्याचे तुकडे चांगले लाल परतून घ्यायचे आणि आजीने घेतले जवळजवळ 1 चमचा धन चांगले थोडेसे ते टाकले आता तेला. आणि इकडं हे बघा, अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. अर्धा चमचा हळद घातल्यानंतर हे सर्व धन खोबरं मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित हलवून घ्यायचं तेलामध्ये. त्याच्यानंतर खोबरे आणि हळद धन सर्व काढून घ्यायचे लगेच. त्याच्यानंतर आपल्याला मिरच्या कांदे टाकायचे आहे. हे बघा, आजीने लगेचच टाकलेल्या आहे मिरच्या. आणि या ठिकाणी बारीक बारीक कांदे बघा किती मस्त भाजले, ते टाकलेले आहे तव्यावरती. आणि व्यवस्थित आता चांगले परतून द्यायचे आहे ते.
चांगले तेल टाकून चांगले परतून घेतले का मग ते प्लेटमध्ये काढून घ्यायचे. आता टाकलेलं आहे थोडंसं तेल, जेणेकरून लवकर भाजले पाहिजे. हे बघा आजीनी बाजरीचं पीठ टाकलेलं आहे, जेणेकरून कालवणाला खूपच चव येते. आणि हे खूप पारंपरिक पद्धती बाजरीचं पीठ आणि भाजी घट्ट पण होते आणि चव पण येते, स्वादिष्ट लागते. आणि पिवळी भाजी खाऊ खाऊ कंटाळा येतो ना, त्याच्यामुळं आजी चांगल्या पद्धतीने वेगळी भाजी करतात काळी. हे बघ चांगलं तेल टाकून परतून घेतलं, आता ते काढून घ्यायचं. आणि आता हे सर्व मिक्सरमध्ये गरम करून घ्यायचं आहे. आणि कढईमध्ये कारले ना ते आता डबल आपल्याला चांगले चुलीवरती ठेवायचे, चांगले शिजून द्यायचे. हा ना आजी?
लाव जाळ आता. झालं.
आजीने कारले शिजत घातले होते, आता ते काढताय प्लेट.
हा.
आणि जोरदार जाळ्यामुळे ते आता चांगले शिजलेले आहे.
तेव्हा शिजली पाय.
फार वाफच चालू आहे हा ना आजी कढईतून.
मग
आता काय करणार, पाणी काढून घेतात त्याच्यातलं सर्व?
नाही.
सर्व काढून घेतलेलं आहे. लगेच कढई आता कालवून घालायचं आहे, बघतच राहा तुम्ही. आता आजी टाकीन अंदाजानुसार 2.5-3 ओघळ्या तेल. आणि एकदम आपली चुलीवरची जास्त कडू न लागता कारल्याची भाजी. बघा आजीने आताच आणले मिक्सरच्या भांड्यामध्ये दळून लाल मिरच्या, 4-5 कांदे होते त्याच्यामध्ये, अजून धन हळद एक धन एक चमचा, हळद अर्धा चमचा, हा ना आजी, आणि खोबरं होतं ना थोडंसं.
खोबरं.
आणि आता आजी टाकताय मसाला, कांदा कोथिंबीर 1 चमचा टाकलेला आहे. आणि आता हा मसाला कारल्याच्या फोडी संग टाकायचा आहे का पहिल्यांदाच टाकायचा आजी?
कारल्याच्या पोडी संग टाकी ते लागलं तर.
बघा आता कारले टाकलेले आहे,
ते मरू दे.
व्यवस्थित आता तेलामध्ये हलवून घ्यायचं आहे त्यांना. हे बघा किती स्वादिष्ट दिसू राहिली कारल्याची भाजी. हा ना आजी, खूपच गड असं मसाला ओरिजिनल तयार करायला लागतो घरच्या घरी. पावर
म्हणजे आपले दररोजचे मसाले तयार आहे, त्यांचे एकुट्याचे करेल राहत्या तरी शिळे शिळे तात्या मसाल्याचं कालवण चांगलं लागत.
हा ना, एकात घे. हे बघा आता आजी पाणी वाढवत आहे.
आणि कारल्याची भाजी मस्तपैकी घट्ट घट्ट. आणि आज आजोबांना उपास आहे, त्याच्यामुळं आता तिघांपुरती मस्त भाजी होणार हा ना आजी?
मग.
हे बघा, आजीने ते कारल्याचं पाणी होतं ना मिठाचं, ते टाकलेलं आहे आता त्याच्यामध्ये. आणि खालून जोरदार जाळ चालू आहे. आणि हे काळ्या मसाल्यामध्ये भाजी खूपच चांगली हा ना आजी खायला पण.
पिवळ्याचा कटाळा आला ना रे. 2-3 दिवसातून सारखं तशीच असतो ते मला स्वाद झालं का?
बघा भाजी कारल्याची स्वादिष्ट दिसते. आता ही जवळजवळ आपल्याला याच्यातला अर्क उतरून द्यायची, चांगली उकळी येऊन द्यायची. तर आज पीठ मळणार का बाजरीची भाकर करणार आज? बाजरीची भाकर करणार कारला सांग नाही, पीठ मळणार आहे मस्तपैकी चपात्या संग. नंतर आता ही उकळून द्यायची आपल्याला 5-10 मिनटं, चांगली आरक उतरून द्यायचा. ही बघा आपली कारल्याची भाजी आता व्यवस्थितपणे शिजलेली आहे. एकदम चुलीवरती आजीने बनवली आहे. आज रविवार असल्यामुळे एकदम छानशी अशी भाजी. बघा इथं तरी पण किती दिसते, एकदम गावरान पद्धतीची भाजी आहे. जर तुम्ही अशी भाजी बनवली असेल तर कमेंटमध्ये निश्चित सांगा. जर बनवणार असेल तर सांगा. जर आजीचे हाताचे असं पाहून शिकायचे असेल तर ही व्हिडिओ पाहून करू शकतात अशी कारल्याची भाजी. तर मिळूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर जय शिवराय, जय महाराष्ट्र, धन्यवाद.